माझ्या गरोदर माता ज्या मुली पहिल्यांदा डिलिव्हरीला येतात, वीस वर्षापूर्वीचा काळ आठवा, बावीस वर्षापूर्वीचा, की मुलगी घरी आली की बापाच्या काळजाला धडक भरते, आईला काळजी वाटते, कारण सीझरच व्हायचे, कधी नॉर्मल डिलिव्हरी होत नव्हत्या आणि त्यांना काही ना काहीतरी गहाण ठेवावं लागायचं, विकावं लागायचं. ही पहिल्यांदा सगळ्यात पहिलं कोणी काळजी घेतली असेल तर ती मी एक महिला म्हणून घेतली. शेतकऱ्यांचा नासवंत मालाचे आपण धनी आहोत, इथे काही एम I D C नाही. अशा तालुक्यात जेव्हा आपण काम करत असतो त्यावेळी शेतकरी हा केंद्रबिंदू मानून, कामगार वर्ग हा केंद्रबिंदू मानून या माझ्या महिला शेतीत काम करतात. आणि मग अशा ह्या तालुक्यात पाच धरणांचा पर्य पर्यटनाचा तालुका, परंतु नासिवंत मालाचा धणी म्हणजे तरकारी असेल, दूध असेल, याच्या माध्यमातून जो पैसा चार पैसे मिळेल आणि मग त्याला भाव मिळाला नाही मिळाला तरीसुद्धा आपलं जीवन व्यतीत करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी खास करून इथे एम I D C नाही आहे, इथे कुठलाही उद्योगधंदा दुसरा मोठा नाही आहे, पण भविष्यात आपण निश्चित त्याचा विचार करतोय. आणि त्यामुळे हॉस्पिटल जरी एखादं मोठं चांगलं म्हण बघायचं म्हटलं तर इथे शक्य होत नाही आणि शेतकऱ्यांना परवडेल असं ते सुविधा इथं कुठलीच नाही. त्यामुळे जे काय होईल ते पी एस सीच्या माध्यमातून खास करून मी लक्ष दिलं. ते पहिली मी निवडून आली दोन हजार दोनला आणि खऱ्या अर्थाने माझ्याकडे आरोग्य विभाग आला, आरोग्याचे मी सदस्य झाले आणि मी तेव्हापासून ग्रामीण भागातल्या जनतेला काय हवं ही खऱ्या अर्थाने नस ओळखून माझ्या गरोदर माता ज्या मुली पहिल्यांदा डिलिव्हरीला येतात, वीस वर्षापूर्वीचा काळ आठवा, बावीस वर्षापूर्वीचा, की मुलगी घरी आली की बापाच्या काळजाला धडक भरते, आईला काळजी वाटते, कारण सीझरच व्हायचे, कधी नॉर्मल डिलिव्हरी होत नव्हत्या आणि त्यांना काही ना काहीतरी गहाण ठेवावं लागायचं, विकावं लागायचं. ही पहिल्यांदा सगळ्यात पहिलं कोणी काळजी घेतली असेल तर ती मी एक महिला म्हणून घेतली. एक खऱ्या अर्थाने मला जाणवलेली ही त्रुटी ही शासनाने इथे जादा लक्ष देणं गरजेचं आहे. पी एस ए चांगल्या असायला हव्यात, डॉक्टरांनी चांगली सुविधा दिली पाहिजे, कारण सरकार देत आहे परंतु खालच्या लोकांना ते मिळत नाही. हे लक्षात आल्यानंतर आपण या तालुक्यामध्ये सावरगावसारखी पी एस सी उभी केली आणि तिथे Savargaon P S C D Y पाटीलनी दत्तक सुद्धा घेतली. इतकं चांगलं काम आपण उभं केलं, आरोग्यामध्ये सुधारणा केल्या, परंतु त्याच्यावर आजही मी लक्ष देते, कारण नुसतं उभं करणं, कोणतीही वास्तू किंवा कोणतीही प्रक्रिया तुम्ही सुरू करता त्याचं मेंटेनन्स महत्त्वाचं आहे आणि म्हणून त्याच्यावर सतत लक्ष देऊन शिरवली या गावामध्ये इथे असणारे आपल्या सर्वांचे अण्णा म्हणजे शेरकर अण्णा यांना यांची इच्छा होती की ते हॉस्पिटल असावं आणि ते चांगलं पद्धतीचं हॉस्पिटल असावं, म्हणून सोपान शेरकर यांच्या शब्दावर या ठिकाणी आपण ह्या पी एस सीची मी खूनगाठ मारली की सावरगावला जसं उभं केलं तसं इथे करायचं आणि ते आपण पी एस सी अत्याधुनिक चांगल्या पद्धतीची उभी केली आहे. इथं सर्व फर्निचर सकट, सगळ्या मशिनरी सकट या ठिकाणी आपण सगळ्या सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. स्टाफ सुद्धा आपण आता फुल फेजमध्ये करतो आहोत. करोनामध्ये इथे खूप चांगलं काम झालं आणि करोनामध्ये जशी गॅस शवदाहिनी आपण नारायणगावमध्ये जी आंबेगाव किंवा महाराष्ट्रातल्या कोणत्याच मोठ्या नेत्याच्या म्हणजे बारामतीमध्ये सुद्धा गॅस शवदाहिनी नव्हती, ती आपण जुन्नरमध्ये नारायणगावमध्ये उभी केली. आणि खऱ्या अर्थाने ब्राह्मण समाजाचा त्याच्यामध्ये माझ्यासोबत त्यांनी माझ्या मागे लागून ते करण्याचं मला भाग्य मिळालं त्यांच्यामुळे. आणि त्या ठिकाणी ती उभी राहिल्यानंतर तिथे संतोष नाना असेल, बाबू पाटील असेल, त्यांचे सगळे सहकारी असतील, यांनी सगळे येणारे विधी मोफत केले. त्या ठिकाणी त्यावेळी कोणी माणसाला माणुसकी राहिली नव्हती. स्वतःच्या कुटुंबातला आई बाप मुलगा कोणी कोणाला बघत नव्हतं, प्रत्येकजण आपला जीव वाचवण्याच्या धडपडीत होता. अशा काळात सुद्धा आपण त्या ठिकाणी ही वास्तू उभी करू शकलो. त्या ठिकाणी गॅस शवदाहिनी उभी केली. या ठिकाणी ही पी एस सी सुद्धा आपण उद्घाटन न करता त्या ठिकाणी काळाची गरज ओळखून करोनासाठी त्यावेळचे असणारे तत्कालीन डी एच ओ असतील, त्या जिल्हा परिषदेचे सी ओ असतील, अध्यक्ष असतील, सगळ्यांनी मिळून आपल्याला सहकार्य केलं म्हणून आपण चांगलं काम करू शकलो. आज देखील माझी इच्छा आहे की भविष्य काळात ही पी एस सी एक आदर्श पी एस सी व्हावी आणि आरोग्यामध्ये खरं पाहिलं तर स्टेटपेक्षा जिल्हा परिषदेचं काम सगळ्यात एक नंबरचं आहे हे सांगायला मला अभिमान वाटतो. माझ्या स्टाफचा आहे, टाळ्या बाजूला बघा, चांगलं काम करतात आणि माझा स्टाफ देखील चांगलं काम करतोय, डॉक्टर चांगले काम करतायत. नवीन येणाऱ्या डॉक्टरांसाठी पहिलं बॉन्डेड म्हणून एम बी बी एस झाल्यानंतर इथे यावं लागतं, वर्षभर इथे काम करावं लागतं ग्रामीण भागामध्ये आणि ते करूनच घडलेले मोठे मोठे डॉक्टर चांगल्या मोठ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये जातात, पण त्यांना माहीत असतं की ग्रामीणमध्ये मी काम केलेलं आहे, ती जाण त्यांना राहते. तुमचं तुम्हाला देवासारखं लोक जा मानतात, ते तुम्ही करावं अशी तुमच्याकडनं देखील अपेक्षा व्यक्त करते.